Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
फेकलेले बालक हे नरबळीचा प्रकार तर नाही ना, असा संशय येत असून याची चौकशी करण्याची मागणी एल्गार कष्टकरी संघटनेनं केली आहे. घोटी पोलीस स्टेशन हद्दीत सातुर्ली फाटा येथे स्त्री जातीचं अर्भक आढळलं. अशा घटना या भागांमध्ये यापूर्वीही घडलेल्या आहेत. आवळी ग्रामपंचायत सदस्य हा सकाळी त्याच्या मुलांना शाळेत घेऊन जात असताना त्यांना बाळाच्या रडण्याचा आवाज आल्यावर काळू वाघ यांनी गाडी थांबवली आणि त्यानंतर तात्काळ त्यांनी पोलीस पाटील पंडित गोविंद भगत यांना कळवले. त्यांनी लगेच सदर घटनेची माहिती पोलीस स्टेशन घोटी येथे सदर घटनेबाबत खबर दिली आहे. सदर बालक नरबळीसाठी तर फेकली नाही ना, याची चौकशी करावी अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
फाटा या ठिकाणी घोटी पोलीसच्या हद्दीमध्ये स्त्री जातीचं अर्भक आढळून आल्याने या भागामध्ये खळबळ उडाली असून हे अर्भक नक्की का फेकलं गेलं, या पाठीमागे काही नरबळीचाही प्रकार आहे का अशी शंका येते. कारण या भागामध्ये यापूर्वी नरबळीच्या अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्या आम्ही अनेकदा उघडकीस देखील आणल्या आणि त्यातलाच हा काही प्रकार आहे का, तसाच काही प्रकार आहे का याचाही तपास पोलिसांनी करावा. आता सदर बाळाला उपचारासाठी घोटीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सादर दाखल करण्यात आलेले आहे. सकाळी आवळी या गावातील ग्रामपंचायत सदस्य काळूवाघ हा आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी जात असताना त्याला त्या जंगलामध्ये बाळ रडण्याचा आवाज आला आणि त्यांनी गाडी थांबवली. तिथं बघितलं तर एक स्त्री जातीचं अर्भक फेकलेलं त्या झोपामध्ये आढळून आलं आणि हा सर्व फॉरेस्ट एरिया आहे आणि हा तिथं कुठल्याही प्रकारची मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी अर्भक आढळून आलं. या पाठीमागे काही नरबळीचाही प्रकार आहे का याचा तपास पोलिसांनी करावा आणि आम्हाला तो संशय पण आहे की या भागामध्ये तर अशा घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे पोलिसांनी त्याचा या दृष्टीने तपास करावा आणि त्या बाळाला तो उपचारासाठी नाशिकला नेण्यात आलं आहे. ते बाळ नक्की का फेकलं याचा तपास पोलिसांनी करावा अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आम्ही करत आहोत.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin Maharashtra, Nashik.